चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नमस्कार, मी सुभाष सुतार. लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आषाढी एकादशीला यावर्षी लाखो वैष्णवांचा मेळावा तुम्ही आम्ही पाहिलेला आहे. प्रचंड गर्दी, प्रचंड उत्साह आणि मनामध्ये विठ्ठलाचा धावा, असं एकूण विठ्ठल भक्तिमय वातावरण आपल्या विठ्ठलाच्या पंढरपुरामध्ये आपण पाहिलेलं आहे. आषाढी आनंदामध्ये पार पडली आणि आता वारकरी आनंदामध्येच आपल्या घराकडे निघालेला आहे. यावर्षी त्या मानानं स्वच्छतेसाठी मोठी तयारी प्रशासनानं केल्याचं पाहायला मिळालं आणि आनंदाला भरतं आलं. त्याचे चांगले परिणाम आपल्याला चंद्रभागेच्या अवतीभोवती पाहायला मिळाले. कारण गेल्या 10 वर्षापासून Chetana foundation, art of living आणि अमर कळमकर आणि त्यांचे महाराष्ट्रातील चाहते गेल्या 10 वर्षापासून विठ्ठलाच्या भक्तिमय या वातावरणामध्ये स्वच्छतेची वारी करतायत. 17 जुलै 2024 रोजी एकादशी झाली आणि त्यानंतर वारकरी आपल्या घराकडे निघाला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी CHETANA FAUNDETION आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे अनेक व्हॉलंटियर विठ्ठलाच्या पंढरपुरामध्ये स्वच्छतेच्या वारीचा हा जागर गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. अमर कळमकर आणि त्यांचे जवळपास 500 स्वयंसेवक मित्र पंढरपुरामध्ये स्वच्छता अभियान राबवून सामाजिक बांधिलकीचा संदेश देत आलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कार्यकर्त्यांनी 19 जुलै 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता या अभियानाला सुरुवात केली. 65 एकरचा परिसर, चंद्रभागा तीरावरचा परिसर आणि मंदिराजवळच्या वारी परिसरातला ओला सुका कचरा गोळा करण्यात आला. नगर परिषदेच्या सहकार्याने हे अभियान दिवसभर सुरू होते. ओला सुका कचरा, कुजलेल्या अन्नाच्या पिशव्या, कुजलेले कपडे, तुटलेल्या फाटलेल्या चपलांचा ढीग या व्हॉलेंटियर्सनी गोळा केलेला आहे. गेल्या 10 वर्षापासून हा स्वच्छतेचा जागर अमर कळमकर यांनी सुरू केलेला आहे. या संदर्भात ते असं म्हणाले की स्वच्छतेची चळवळ गेल्या 10 वर्षापासून आम्ही राबवत आहोत. नगर परिषदेच्या सहकार्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 500 स्वयंसेवक यावर्षी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे वेगळा असा आनंद आहे, वेगळा असा फील आहे. युवा वर्गाचा वाढता पाठिंबा मिळतो आहे, ज्येष्ठांचा अभियानात वाढता सहभाग आहे. ही चळवळ मोठ्या स्वरूपात उभी राहावी यासाठी माझा प्रयत्न असल्याचे कळमकर यांनी सांगितले. खरं म्हणजे सामाजिक उपक्रमातून ही चळवळ मोठी होत असल्याचा आनंद कळमकर यांनी व्यक्त केला आहे. मंडळी, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, वेदांचे वाचन न कळे आम्हा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, चोखा म्हणे माझा भाव भोळा देवा, गाईन केशवा नाम तुझे, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि असा हा विठ्ठल भक्तीचा महिमा, विठ्ठल भक्तीच्या दरबारातली ही स्वच्छतेची वारी अमर कळमकर आणि त्यांचे मित्र दरवर्षी घेऊन येत आहेत.
आम्ही मागल्या 11 वर्षापासून पंढरपूरमध्ये पूर्ण सगळ्यांचा एक सूर स्वच्छ करू पंढरपूर ह्या निमित्ताने एक स्वच्छता अभियान राबवतोय. ह्या अभियानाचा उद्देश असा आहे की ज्यावेळी मी लहानपणी वारीला यायचो तेव्हा बघायचो इतकी अस्वच्छता असायची की त्या पांडुरंगाच्या दर्शनाने जी मिळाली शांती आहे ती चंद्रभागेत आल्यावरती अजून वाढण्याऐवजी ती भंग व्हायची. तर एक स्वप्न होतं की आपली चंद्रभागा स्वच्छ असावी जशी गंगामय्या स्वच्छ आहे. आणि ह्या निमित्त 11 वर्षापासून तोच संकल्प लहानपणापासून जो मी केला त्याच्या संकल्पाने 11 वर्षांनी सातत्याने आमचे जे काही 300 ते 500 युवक इथे येतात. चंद्रभागा असेल बरोबर, आपला वारीचा जो मंदिर परिसर आहे बरोबर, जे वाखरीपासून जे येणारे एरिया आहे किंवा 65 एकर तळ आहे, हे सगळं म्हणजे टॉयलेट सहित त्याच्यातली आम्ही पूर्णपणे घाण काढतो. आणि आम्हाला त्याच्यात बाबा असं वाटतं की आमचा विठ्ठलच त्याच्यात आहे. म्हणून आम्ही कोणत्याही कुणाकडून म्हणजे ना सरकारकडून ना कुणाकडून कशाचीच अपेक्षा न करता निस्वार्थीपणे मी आणि माझ्याकडचे जे काही सहकारी आहेत सर्व तन मन आणि धन तिन्ही पण गोष्टी टाकून इथं स्वच्छता अभियान राबवतात. आज ह्यावेळी आमच्याकडं ह्या अभियानामध्ये 370 लोक ह्यावेळेस अभियानात सहभागी आहेत. पुढचा उद्देश असा आहे की आम्ही इथे पाहतोय की वेगवेगळी लोक आहेत की ज्यांना कॉन्ट्रॅक्ट किंवा काय आहे. जर आम्हाला संस्था म्हणून याचा काही सहभाग मिळाला, म्हणजे पैसे पाहिजेत म्हणून नाही, पण एक संस्था म्हणून आम्हाला किंवा आम्हीच नाही कोणती पण संस्था आहे, म्हणजे आज वेगवेगळ्या जवळजवळ पंढरपूरमध्ये 4 ते 5 संस्था आहेत ज्या काम करतात किंवा झटतायत स्वच्छतेसाठी. जर कॉन्ट्रॅक्टर ह्या पद्धतीपेक्षा जर संस्थांना NGOला जर सहभाग मिळाला तर मला नक्कीच वाटतंय की आपण ह्या म्हणजे स्वच्छ सुंदर हा जो परिसर आहे त्यात मदत होईल करण्यास.
रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी चेतना फाउंडेशनच्या माध्यमातून या पंढरीची वारी आणि या चंद्रभागेच्या तीरी एक स्वच्छता अभियान असं एक संकल्प या ठिकाणी राबवत आहेत. गेले 5 वर्षापासून आमच्या निघोज गावामधले काही तरुण तडफदार कार्यकर्ते, काही तरुण भगिनी यांनी पुढाकार घेऊन गेले 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी सेवेत सहभागी झालेलो आहोत. ही सेवा करत असताना जो आनंद आहे मनामध्ये तो गगनाला न भिडणारा आनंद आहे. असा एक आनंदामध्ये आम्ही आज या वर्षी कमसे कम तरुण वर्ग आणि तरुण वर्गाने या ठिकाणी सहभाग घेणं गरजेचं पण आहे, परंतु तरुण आणि काही जुने जाणते असे 111 मंडळी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहोत आणि सकाळपासून या ठिकाणी सेवा करत आहोत. सेवा करत असताना जो मिळणारा मनाला आनंद आहे तो कधीही विसरू शकत नाही. गेल्या वर्षी जो आम्ही या ठिकाणी सेवा केली, या सेवेमध्ये जो आनंद मनामध्ये प्रस्थापित केला तो आनंद एक वर्ष झाले आमच्या मनामधून अजून गेलेला नाही आणि खरोखरच ही एक आठवण आहे. आणि असंच आता या पुढल्या भविष्यकाळामध्ये तरुण वर्ग यामध्ये सहभागी होतील. आमचे गीता लाडगे मॅडम यांनी या ठिकाणी सुंदरसं असं या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की एक तरुण रक्त आहे आणि ते तरुण रक्त त्यांनी सांगितलं आहे गाडगे बाबाचा संकल्प आणि आम्ही हा पुढे नेणार आहे. अशाच पद्धतीने त्यांच्या माध्यमातून, या तरुण वर्गाच्या माध्यमातून पुढल्या भविष्यकाळामध्ये नक्कीच 111चे मला वाटतं 1500 या ठिकाणी नक्कीच निघोज गावामधून किंवा आसपासच्या परिसरातून आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या पंढरीच्या वारीमध्ये या पांडुरंगाच्या चरणाची नतमस्तक होऊन या स्वच्छता अभियानाचा सेवा करण्याची या ठिकाणी आम्ही आता तुम्हाला
खात्री
ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आम्ही निघोजून जवळजवळ 5 वर्षापूर्वी येतोय आणि ह्या स्वच्छता अभियानाचं जे 11वे वर्ष आहे ते श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेतून आमचे गुरुवर्य श्री अमर कळमकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 5 वर्षापासून ह्या स्वच्छता सोहळ्यामध्ये सामील झालेलो आहे. त्याच्यामध्ये आम्हाला एक दुसरं एक असं सांगायचं का आम्ही जे स्वच्छता करतो, साफसफाई करतो, त्याच्यामध्ये असं होतं आम्ही ज्या टायमाला साफसफाई करतो तेव्हा स्वतःच्या मनात सुद्धा साफसफाई होती आणि आमचा इगोसुद्धा कमी होतो आणि एक समाजाला पण आम्हाला एक असं दाखवून द्यायचे का तुम्ही कचरा करू नका आणि एकदम चांगलं वातावरण राहून द्या, सगळं व्यवस्थित होईल, रोगराई येणार नाही. आणि याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाची लई स्वच्छता होते याच्यामुळे आणि मनाला एकदम आनंद वाटतो. मी जवळजवळ 5 वर्षापासून या स्वच्छता अभियानामध्ये येत आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग युवा CHETANA FAUNDESHION यांच्यातर्फे मी आता इथं आत्ताच आम्ही साफसफाई मोहीम राबवली आहे. आमचं हे वर्ष 11वं आहे आणि निघोजून आम्ही 111 जणच आलेलो आहेत. असा योग अनमोल असा योग मिळून आलेला आहे.
महाराष्ट्राचा एकच सूर, महाराष्ट्राचा एकच सूर,
स्वच्छ पंढरपूर. स्वच्छ पंढरपूर.
मी तर ह्या वर्षी पहिल्यांदाच आहे, पण माझ्यासारखे नक्कीच तरुण तरुणी आमच्याबरोबर अजून खूप आहे. खूप सारा वृद्ध वर्ग आहे, काही महिला लोक आहे. नंतर न संत गाडगे बाबा यांनी दिलेल्या चळवळीचा संदेश हा आम्ही नक्कीच पुढे नेऊ. आणि हे आमचे आत्ता 11वे वर्ष आहे आणि आमच्या गावाकडनं 111 लोक आहे. यानंतर अशीच ही पुढं पुढे पुढे आम्ही ही परंपरा नक्कीच चालवत नेऊ आणि अजून तरुण तरुणी नक्कीच प्रोत्साहित होतील ह्याची नक्कीच खात्री आहे मला. आणि नंतर ना म्हणजे आपल्या मनात ही एक खरंच मनाची स्वच्छता खूप होते. आपण जे करतो ना ते देव पाहतच असतो, मग ते देवाच्या माथा ठेवून पण कसं असो नाही तर कसं पण असो, सेवा ही करणं नक्कीच चांगली आहे.